नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mr narsing bhashan mitra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर करा. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. सावित्री फुलेंनीच मुलींना शिक्षण देण्याची कामगिरी केली. सावित्रीबाई एक समाजसुधारक. फुलेंनीच अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात पुण्यात महाराष्ट्रातील मुलींच्या मुलींची पेही पहिली शाळा सुरू करून स्त्री स्त्री शिक्षणा स्त्री शिक्षणाची मुहूर्त होममेड्स भारतातील आशिया खंडातील आशिया खंडातील मुलींची पहिली शाळा ठरली होती. विशेष म्हणजे शाळेत अस्पृश्य मुलीही शिकत असत. ज्योतिबा स्वतः त्या त्या शाळेत शिक्षक म्हणून काम करीत होत करत. पुढे सावित्रीबाईंना स्वतः ज्योतिबांनी घरी लिहिण्या लिहिण्या वाचण्यास शिकवले व नंतर त्यांच्याच त्यांच्याच शाळेत त्यांच्याच शाळेत शिक्षिका म्हणून नेमणूक केली. नेमणूक इतिहास घडला. सावित्रीबाई सावित्रीबाई भारतातील पहिली शिक्षिका ठरल्या. पुण्यातील उच्चवर्णीयांचा मोठा मोठा संताप झाला झालाच. पुण्यासारख्या त्यांना एक स्त्रीने एक स्त्रीने शिकविणे या गोष्टी त्यांना मानव ही एक ईश्वराची लेक लेकरे आहेत. जो मानव भाऊ भाऊ मानव भाऊ भाऊ आहोत असे वाटणे हे ईश्वर अडकण्याच्या मार्गातील महत्त्वाचे चिन्ह आहे. ते सत्यही सत्यही आहे. त्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करून आम्ही श्रेष्ठ व महान मागो नीच म्हणून सृष्ट अस्पृश्यता स्वत मानणे मूर्खपणाचे आहे. उच्च नीच जातीचा ईश्वर वृत विकृत नाहीत. स्वार्थी मानवाने मानवाने स्वतःचे स्वरूप व्यक्त करण्यासाठी आणि आणि त्यायोगे आपले व आपल्या वंशजाचे वंशजाचे हित व्हावे हित व्हावे म्हणून म्हणून निर्माण केलेले हे पाखंडी पाखंडी तत्त्वज्ञान आहे. यावरून म्हणजेच ज्यावेळी अस्पृश्य अस्पृश्य प्रथेचे अस्पृश्य प्रथेचे पालन हा पालन हे येथील समाजव्यवस्थेचे एक भाग बनला होता आणि त्यात पारंपरिक वातावरणात वाढलेल्या एक स्त्रीने अशा प्रकारचे विचार व्यक्त करावेत यातच सावित्रीबाईंच्या मोठेपणाचे रहस्य सापड सापडते. सावित्रीबाईंनी अस्पृश्यांना शिक्षण देण्याची आवश्यकता आवश्यकता प्रतिपादन.